तर्कशास्त्रातील अनुमानावर आधारित लघुकथा ज्ञानाचा दीप. एका खेड्यात आरव नावाचा एक जिज्ञासू विद्यार्थी राहत होता. त्याला जग समजून घ्यायची खूपच उत्सुकता होती. त्याच्या गुरुजींनी त्याला एक दिवस विचारलं, आरव, तुला अनुमान म्हणजे काय माहीत आहे का? आरव म्हणाला, थोडंसं माहिती आहे गुरुजी, पण कृपया उदाहरणाच्या माध्यमातून मला समजावून सांगा. गुरुजी हसले आणि आरवला एका झाडाखाली घेऊन गेले. ते म्हणाले, बघ, त्या झाडाखाली जमिनीवर पानं पडलेली आहेत आणि झाडाच्या फांद्या थरथरत आहेत. यावरून काय अनुमान काढशील? आरव विचार करून म्हणाला, गुरुजी, वारा वाहत असावा म्हणून फांद्या हलत आहेत आणि पानं खाली पडत आहेत. गुरुजी खुश झाले. हेच तर अनुमान आहे. तू पाहिलं की काहीतरी परिणाम घडतं आहे. पानं पडली, फांद्या हलल्या, यावरून तू एका अदृश्य कारणाचा म्हणजे वाऱ्याचा निष्कर्ष काढलाच. हेच तर्कशास्त्रातील अनुमान आहे. आरवच्या डोळ्यात चमक आली. त्याने विचारलं, म्हणजे जे थेट दिसत नाही त्यावर आधारित कारण शोधणं म्हणजे अनुमान? असा प्रश्न त्याने गुरुजींना विचारला. बरोबर, गुरुजी म्हणाले. अशा प्रकारे आपण निरीक्षण, अनुभव आणि विचार याच्या साह्याने सत्याच्या जवळ पोहोचतो, असं गुरुजींचं मत त्या ठिकाणी आरवला लक्षात आलं. त्या दिवसापासून आरव प्रत्येक गोष्टीकडे तर्कशुद्धपणे पाहू लागला. अनुभवातून शिकत, कारण शोधत आणि ज्ञानाचा दीप उजळत तो राहिला. तात्पर्य, अनुमान म्हणजे जे थेट दिसत नाही त्याचे अस्तित्व अनुभव व निरीक्षणाच्या आधारे स्वीकारणे होय. हा तर्कशास्त्राचा एक मूलभूत आणि महत्त्वाचा भाग आहे.